करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
महावितरणचा कारभार दिवसेंदिवस ढासळतोय, या गंभीर प्रश्नाकडे सरकारचं लक्ष नाही. अधीक्षक अभियंत्यांना आम्ही घेरलं तेव्हा ते निरुत्तर होते. कंत्राटी पद्धतीनं वायरमन भरले जात आहेत, ही चुकीची पद्धत आहे. कंत्राटी काम कधीही चांगल्या प्रकारे होणार नाही. सावंतवाडी शहरात चार चार तास लाईट जाते, हे प्रकार दुर्दैवी आहे. वेंगुर्ला शहरात मे महिन्यात तीन दिवस लाईट नव्हती, त्यामुळे ग्रामीण भागात काय परिस्थिती असेल याचा विचार करावा, असं मत ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रूपेश राऊळ यांनी व्यक्त केलंय.
की एम एस सी बीच्या ज्या पद्धतीने कारभार चालू आहे, दिवसेंदिवस ढासळत चालला आहे, की गंभीर प्रश्नाकडे आम्ही ज्या दिवशी भेट घेतली त्या दिवशी सुद्धा अनेक गोष्टीला म्हणजे अधीक्षक अभियंत्यांना अनेक गोष्टींना घेरलं होतं. लाईट तात्काळ जातं, त्यांच्याकडे निरुत्तर होते, परंतु त्यांना स्थानिक मुद्दे म्हणजे पोलापासून उभं कर आम्ही तिथे प्रश्न मांडला की गेल्या वर्षभरातली कामं झालेली एम एस सी बी मार्फत म्हणजे जे पोल उभे केले त्याचाच सर्वे करूया, म्हणजे आम्ही चांगली कामं करतो, दर्जेदार कामं करतो असं सांगणारे अधीक्षक अभियंता तिथं तोंड घशी पडले की ते तयार झाले नाहीत की तिथं आम्ही सर्वे करूया म्हणून. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आज ज्या पद्धतीने वायरमन भरले जातात हा सगळ्यात सगळ्यात म्हणजे त्यांचा घेतलेला निर्णय जो आहे संबंधित डिपार्टमेंटने तो अक्षरशः फेल जाताना दिसतोय. म्हणजे तो चुकीचा आहे की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कधीही काम चांगल्या धर्तीवर होऊ शकत नाही. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर हे टेम्पररी ठीक आहे, तुम्हाला सहा महिन्यासाठी भरायचे, पण परमनंट हा वायरमन प्रत्येक गावात दिला पाहिजे अशा तऱ्हेची आमची मागणी आहे. आमचे त्या दिवशी चौदा गाव आहेत, परंतु पूर्ण सावंतवाडीत तुम्ही काल म्हटलात तसं साडेतीन तास नाही, जवळजवळ चार ते पाच तास लाईट नव्हती. दुर्दैव अशी गोष्ट आहे, सावंतवाडी शहरामध्ये पहिल्यांदा वेळ असेल की अशा तऱ्हेने चार चार तास लाईट, म्हणजे मागे एकदा लाईट गेले होते आणि त्यावेळी हेही झाल्या होत्या आपल्या पोलीस कंप्लेंट म्हणजे पोलीस स्टेशनपर्यंत सध्या झाल्या, काही जणांवर केसेस सुद्धा झाल्या होत्या. पण त्याच्यानंतर ही पहिल्यांदा मोठी वेळ आहे की अशा तऱ्हेने लाईट जाणं. वेंगुर्ल्यासारख्या शहरामध्ये सुद्धा गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वेळी पाऊस आला मे महिन्यात तेव्हा चक्क तीन दिवस लाईट नव्हती. म्हणजे शहरांची ही परिस्थिती आहे तर ग्रामीण भागात काय असणार? ग्रामीण भागात चक्क पंधरा पंधरा दिवस लाईट नाहीये आणि ह्याच्याकडे लोकप्रतिनिधी म्हणून, सक्षम लोकप्रतिनिधी म्हणून लक्ष दिलं गेलं पाहिजे. आज काळा काळ असा आहे की सक्षम लोकप्रतिनिधी किंवा जनतेची तळमळ असणारा लोकप्रतिनिधी दिसत नाहीये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.